नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH times. सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मराठी चित्रपटसृष्टीचा एक चमकता तारा, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर लाखो प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केले आहे. त्यांच्या विनोदी भूमिका, सहज अभिनय आणि चेहऱ्यावरील हावभाव यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीला एक वेगळी उंची दिली. 2025मध्ये भारत सरकारने त्यांच्या या अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले, ज्यामुळे मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीचा गौरव आणखीनच वाढला. अशोक सराफ यांचा जन्म 4 जून 1947 रोजी मुंबईत झाला. दक्षिण मुंबईतील चिखलवाडी येथे त्यांचे बालपण गेले आणि DGT विद्यालयात त्यांचे शिक्षण झाले. लहानपणापासूनच त्यांना नाटकांची आवड होती आणि वयाच्या 18व्या वर्षी त्यांनी ययाती आणि देवयानी या नाटकात विदूषकाची भूमिका साकारत व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण केले. त्यानंतर हमीदाबाईची कोठीसारख्या नाटकांमधून त्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. 1960च्या दशकात त्यांनी गजानन जागीरदार यांच्या दोन्ही घरचा पाहुणा या चित्रपटातून छोट्या भूमिकेद्वारे चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. मात्र दादा कोंडके यांच्या पांडू हवालदारमधील इरसाल पोलिसाच्या भूमिकेने त्यांना खरी ओळख मिळाली. त्यानंतर रामराम गंगाराम, धूमधडाका, आयत्या घरात घरोबा, अशी ही बनवा बनवी, माझा पती करोडपती यासारख्या चित्रपटातून त्यांनी विनोदी अभिनयाची जादू दाखवली. अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे यांनी 1980 ते 1990च्या दशकात मराठी चित्रपटसृष्टीत विनोदी चित्रपटांचा सुवर्णकाळ निर्माण केला. त्यांनी केवळ विनोदी भूमिकाच नव्हे तर गंभीर आणि खलनायकी भूमिका देखील तितक्याच ताकदीने साकारल्या. कळत नकळत मधील छोटू मामा, वजीरमधील बाबासाहेब मोरे आणि चौकट राजामधील सहृदय व्यक्तिरेखा यांनी त्यांच्या अभिनयातील बहुरंगी पैलू दाखवले. मराठी चित्रपटांसोबतच त्यांनी करण अर्जुन, सिंघम, येस बॉस, कोयला यासारख्या हिंदी चित्रपटांमधूनही आपल्या अभिनयाची छाप पाडली. दूरचित्रवाहिनीवरील हम पांच सारख्या मालिकांमधूनही त्यांनी प्रेक्षकांचे मनोरंजन केले. 250हून अधिक चित्रपट आणि अनेक नाटके, मालिकांमधून त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. 2025मध्ये प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला अशोक सराफ यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार जाहीर केला आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार त्यांच्या कलाक्षेत्रातील भरीव योगदानाचा सन्मान आहे.
यापूर्वी त्यांना महाराष्ट्र भूषण 2023मध्ये, संगीत नाटक अकादमी पुरस्कार 2022मध्ये, 11 महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार, 4 फिल्मफेअर पुरस्कार मराठी आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे जीवन गौरव पुरस्कार 2024मध्ये यासारख्या अनेक सन्मान मिळाले आहेत. पद्मश्री पुरस्काराबाबत अशोक सराफ यांनी व्यक्त केले की हा सन्मान फक्त माझ्या कामाचा नाही, तर गेली अनेक वर्षे मला प्रेक्षकांनी दिलेल्या प्रेमाचा आणि पाठिंब्याचा आहे. मी माझे कामातील सहकारी आणि कुटुंबियांना हा पुरस्कार समर्पित करतो. त्यांच्या या भावना त्यांच्यात नम्र आणि प्रेक्षकांप्रती कृतज्ञ स्वभावाचे दर्शन घडवतात. अशोक सराफ यांना अशोक मामा या नावाने प्रेक्षक प्रेमाने संबोधतात. त्यांनी मी बहुरूपी हे आत्मचरित्र लिहून आपला जीवन प्रवास उलगडला आहे. त्यांच्या अभिनयातील सहजता, विनोदाची अचूक टायमिंग आणि विविध भूमिकातील लवचिकता यामुळे ते मराठी चित्रपटसृष्टीचे महानायक ठरले. त्यांच्या पत्नी अभिनेत्री निवेदिता जोशी सराफ यांनी म्हटल्याप्रमाणे जेव्हा मराठी चित्रपटसृष्टी डबघाईला आली होती तेव्हा अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या चित्रपटांनी तिला जिवंत ठेवले. अशोक सराफ यांचे चित्रपटसृष्टीतील योगदान हे मराठी आणि हिंदी प्रेक्षकांसाठी एक अनमोल ठेवा आहे. त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांना हसवले, रडवले आणि विचार करायला भाग पाडले. पद्मश्री पुरस्कार हा केवळ त्यांचा सन्मान नसून संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टी आणि रंगभूमीचा गौरव आहे. अशोक सराफ यांच्यासारखे कलाकार ही मराठी संस्कृतीची शान आहे आणि त्यांचा हा प्रवास नवोदित कलाकारांसाठी प्रेरणादायी आहे. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा APH times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.